Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक एकोणीस जुलै रोजी जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी जिंतूर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने येथे पवित्र मस्जिदीवर काही समाजकंटकांनी हल्ले केले, तसेच काही मुस्लिम समाज वस्तीमध्ये हल्ले करण्यात आले. त्यामुळे त्या निषेधार्थ आज दिनांक एकोणीस जुलै रोजी जिंतूर तहसील परिसरामध्ये या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेले. सकाळी दहा वाजल्यापासून ते आता दुपारचे साडेबारा वाजलेले हे धरणे आंदोलन सुरू आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील समस्त नागरिक व अनेक मान्यवर मंडळींनी देखील यावेळेस अनेक पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
वकील संघ जिंतूर याचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वप्रथम या विशाळगडावर झालेल्या घटनेचा सर्वप्रथम तीव्र निषेध करतो आणि हे जे नियोजनबद्ध आपले जे काही आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनाला मी वकील संघ जिंतूरकडून मी आमचा सर्वांचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. मित्र हो, आपण या देशामध्ये गुन्हा गोविंदाने भाईचाराने राहतो. आपल्या या देशाचं आधारस्थान आणि आधारस्तंभ जी भारतीय राज्यघटना आहे, या भारतीय राज्यघटनेच्या नुसार आपण सर्वांनी वागायला पाहिजे, एकमेकांचं हित जोपासायला पाहिजेत आणि हित जोपासत असताना कोणी कोणावर अन्याय होऊ नये याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि या दृष्टीने ही जी काही या ठिकाणी जी झालेली घटना आहे ही घटना निश्चितच निषेधार्ह आहे. या घटनेचा आम्ही म्हणजे कुठेही याला समर्थन देत नाही. या घटना अशा घटना वारंवार भविष्यात घडू नये आणि भारतातला आपल्या देशातला भाईचारा म्हणजे समाप्त होऊ नये, सर्वांनी गुन्हा गोविंदान राहावे हीच अपेक्षा व्यक्त करून मी या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज कोल्हापुर जिले में से विशालगढ़ को जो दर्दनाक हादसा हुआ, उस हादसे के निषेध में जो यहाँ पे पूरी आवाम खड़ी है, उस सभी आवाम के साथ हम न्याय के इस झगड़े में हम आपके साथ हैं। यह जरूर बात है कि किसी भी कौम में ऐसा ऐसी घटना होना उचित नहीं है. संविधान के तहत हम सभी को अपने अपने धर्मों की रक्षा करने का अधिकार है और जो यह घटना हुई है पवित्र कुरान ग्रंथ की, यह निश्चित इसका मैं, हमारा वकील संघ और तमाम समाज इसका निषेध करता है. आपके इस आज के आंदोलन को हम यहाँ पर सादगी से जो आपने आंदोलन किया, इसके लिए आपके सबकी मुबारकबाद करता हूँ, जिन्होंने यहाँ पर ये सभी बहुत शांततापूर्ण ढंग से ये आंदोलन यहाँ पर आप पूरा करने जा रहे हो, हम सब पूरा करने जा रहे हैं. सभी का पुनः एक बार आभार करते हुए इस घटना का हम यहाँ पर बहुत कड़ी आलोचना करते हैं.
सर्वच बांधव, मराठा बांधव, हिंदू बांधव निषेध करतो. कारण काही काही बांडगुळे आहेत, त्या बांडगुळांना राजकारण करायचंय. त्या राजकारणामुळं आपसमध्ये कसा वाद पेटेल आणि आपली भाकर कशी शेकल्या जाईल यासाठी ही सर्व कोशिश आहे. परंतु आम्ही सर्व मिळून ही जी कोशिश व्हायली, या कोशिशला कधीही दुजारा देऊ देणार नाही, ही मी तुम्हाला शाश्वत सांगतो. मित्रांनो, असं प्रत्येक वेळेस असं होणं हे दुःखदायक आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस अठरा पगड जातीने हे राज्य घडवलेलं आहे. कोणत्या एका जातीने हे राज्य घडवलेलं नाही आहे. प्रत्येक जातीने या याच्यामध्ये समावेश करून सनी हे राज्य घडवलेलं आहे. आणि या बांडगुळामध्ये हे राज्य खराब करायचं नाही. त्यामुळं आपल्याला सर्व प्रत्येकानं, प्रत्येक जातीने सतर्क राहणं आपल्याला जरुरी आहे. कुठं अशी घटना घडत असेल त्याला त्या ठिकाणी पायाखाली घालण्याची हिंमत आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये पाहिजे. कारण कोणत्याही याच्यामध्ये अगर हा असा माणूस काम करीत असेल तो कोणत्याही धर्माचा नसतो, नाही कोणत्या जातीचा असतो. तो त्याला त्याच्या त्या सजेत त्याची सजा त्याला घडलीच पाहिजे. कारण अगर ही सजा त्याला घडली नाही तो तो दुजारा, जैसा वल्लीबेन बोले अभी मौलाना ने बोले, वहां के वहां उसको सजा मिलना चाहिए और कठोर सजा मिलना चाहिए. और उसको बोलते ना वो काला पानी, काला पानी की सजा वैसी मिलना चाहिए. क्योंकि अगर ये सजा ऐसी नहीं मिली तो देश के अंदर ऐसे बांडगुळे काम करने वाले आहे. आणि अभी मालूम है अपने को कि विधानसभा नजदीक आ रही है और हिंदू मुस्लिम मराठा तो झगड़ा हो नहीं रहा, तो अभी अपन आगे कैसा करना चाहिए, इस वजह से कोशिश चल रही है. इस कोशिश को अपन नाकामयाब बनाएंगे. और आप सबका मैं तहे दिल से इंतजार करता हूं कि आपने आज जो धरने आंदोलन में रूपांतर करे, इसलिए आपका धन्यवाद देता हूं. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्र आणि देश कसा कसा कुठल्या कुठल्या वळणावर, कुठल्या कुठल्या टप्प्याने, कुठल्या कुठल्या कटकारस्थानाने हा महाराष्ट्र आणि हा देश जात आहे. हे बांधवांनो, ही घटना खूप निंदनीय आहे. हिची निंदा जेवढी केली तेवढी पण कमी आहे. आपण त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. महाराष्ट्रातला जो चांगला व्यक्ती आहे तो समर्थन करणार नाही.
परंतु हे जे याच्या पाठीमागचं जे राजकारण आहे, त्या पाठीमागचा जो हेतू आहे, त्याच्यामध्ये संभाजी राजांना बदनाम करण्याचा, त्याच्यामध्ये मुस्लिम हिंदू इथं दंगल घडवण्याचा हा कुटील डाव तुम्ही आम्ही समजून घेतला पाहिजे. कारण आज नाही तर या अगोदरही खूप असे याच्या अगोदरच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम दंगली करून राजकीय पोळी भाजून घेण्याचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काम होत आहे आणि इथून पुढे होणार आहे. परंतु मुस्लिम समाज, बहुजन समाज, हिंदू समाज आता जागृत झालेला आहे आणि यांच्या आतापर्यंत ज्या खेळ्या आहेत त्या बऱ्याचशा खेळ्या ह्या संपलेल्या आहेत. म्हणून हा नवीन रचलेला एक डाव होता, तो पण डाव तुम्ही आम्ही हाणून पाडला पाहिजे आणि याला शांततेच्या मार्गाने याला शांततेच्या मार्गाने आपण उत्तर दिलं पाहिजे. तर या शांततेच्या मार्गाने उत्तर काय आहे, तर त्याचं उत्तर आहे संभाजीराजे जे होत आहेत ते छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत. त्यांनी आता स्टेटमेंट दिलेलं आहे की माझा याचा काही संबंध नाहीये, परंतु ते गडावर होते आणि ही जी काही पिल्लावर असेल कोणाची किंवा जे काही जाणून बुजून या ठिकाणी ज्या लोकांनी टोळक्याला पाठवलेलं आहे त्यांनी कितीतरी दहा किलोमीटर आत गाव आहे ते, जिथं अतिक्रमणाचा काही संबंध नाही, जिथं त्या गडाचा काही संबंध नाही, जिथं अतिक्रमणाचा काही संबंध नाही, या ठिकाणी अशा नीच वृत्तीच्या हरामखोरांनी जे काही नीच वृत्तीचं काम केलेलं आहे, त्या आई बहीण छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं की कोणाची माता भाऊ भगिनी असेल ती माझी माते समान आहे. या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या कुठल्याही माता भगिनीला आप अपशब्द सुद्धा बोलू नका आणि शेतकऱ्याच्या काडीच्या देठाला सुद्धा हात लावू नका. ही छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये काही जातीयवादी संघटना, काही जातीयवादी लोक, काही अतिरेकी संघटनेचे लोक या ठिकाणी जाणून बुजून या महाराष्ट्राला अस्वस्थ करण्याचं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. बांधवांनो, नुसता मुस्लिम समाजालाच नाही तर इथला प्रत्येक माणूस, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक भगिनी, प्रत्येक माता भगिनी, प्रत्येक शेतकरी हा इथला हा असुरक्षित आम्हाला दिसतोय. प्रत्येक माणसाची भावना असुरक्षित झालेली आहे. याचं कारण काय जर पाहिलं असेल तर ही राजकीय मंडळी ही पोळी भाजून घेण्यासाठी आम्हाला तुम्हाला हे डावपेच टाकून टाकण्याचं काम करत आहेत मित्रांनो. म्हणून या घटना जी आहे ही घटना जो काही आमची मस्जिद आहे या मस्जिदीची कुठं तोडफोड करण्याचं काम केलंय की आता माता भगिनी घरात असताना तिच्यावरती हल्ला करण्याचं काम केलंय, ती जाळपोळ करण्याचं काम केलंय. हे काय लेट तीर मोठा मारलाय का? नाहीये, खूप वाईट काम केलेलं आहे. तर या लोकांना माझी वैयक्तिक अशी इच्छा आहे, माझ्या संघटनेची वैयक्तिक इच्छा आहे, सकल मराठा समाजाची इच्छा आहे की या लोकांवर जास्तीत जास्त गुन्हे दाखल करून त्यांना अटक करून त्यांना जास्तीत जास्त काय सजा देते ती सजा या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी आपल्या बांधवांना मी पाठिंबा जाहीर करतो, एवढ्याच या ठिकाणी बोलतो.
घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो, कारण आपण इतिहास बघितला, आपण पहिल्यापासून इतिहास बघितला, शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण बघितलं हिंदू मुस्लिम हे भाऊ भाऊ म्हणून एका भाईचाऱ्याने राहतात. आपण हे जे समाजकंटक असतात हे असं वातावरण निर्मिती करतात, त्याच्यामुळं हिंदू बांधवाला विनंती आहे माझी आणि मुस्लिम बांधवाला सुद्धा विनंती आहे की झालेला प्रकार हा खूप निंदनीय आहे, तरी आपण शांततेने हे आपलं जे शांततेने जे हा आंदोलन चालू आहे त्याला मी बाळासाहेब भांबळे आमच्या भांबळे परिवाराकडून जाहीर पाठिंबा करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून पाठिंबा देतो. कारण आपण बघितलं हिंदू मुस्लिम प्रत्येक आपलं सण सुद्धा असो, दिवाळी असो, ईद असो, भावाप्रमाणे एकमेकाला शुभेच्छा देतात आणि आपण असंच गुन्ह्या गोविंदांना पुढे आणलं पाहिजे. काही लोक असतात की त्यांना आपले एकोपा देखवत नाही म्हणून अशा घटना घडतात. तरी सर्वांना माझी विनंती आहे की आपण शांततेने हे आंदोलन करावं. आमचा यांना जाहीर पाठिंबा. धन्यवाद.
एक डिस्प्यूटेड मामला था जिस पर जहां पर ये आ, मामला पेश आया और ये आतंकवादी हमला था. मैं इसे सिंपल हमला नहीं कहूंगा, ये आतंकवादी हमला था. जिन लोगों ने यह हमला किया है वो आतंकवादी थे और इनको बनाने वाले भी आतंकवादी ही है. ऐसा नहीं है कि इनके पीछे शक्तियां नहीं है. जो लोग भी सुन रहे जो उन शक्तियों के रिप्रेजेंटेटिव यहाँ मौजूद है, नहीं ऐसा नहीं है, यहाँ पर भी मौजूद है. वो ये चाहते हैं कि इस देश में मुसलमान और हिंदू या दीगर जो कौमें रहती है ये मिलजुल कर न रहें, इसलिए कि ये मिलजुल कर रहेंगी तो उनका उल्लू सीधा नहीं होगा और ये अपनी हुकूमत कायम नहीं रख सकेंगे. अंग्रेजों का जो आ, ये था आ, उनका जो नारा था डिवाइड एंड रूल, कि लड़ा और हुकूमत करो, उनके ये नाजायज औलादों का भी यही नारा है कि डिवाइड एंड रूल. ये आ गया. तो उन नाजायज औलादों ने सुन लेना चाहिए कि इंडिया की आवाम ज्यादातर शांति प्रिय है, वो जो है शांति चाहती है. अब वो बेवकूफ नहीं रहे. अल्हम्दुलिल्लाह मुसलमान भी और हमारे हिंदू भाई भी और दीगर पूरे हमारे बहुजन समाज जो है अब बेवकूफ नहीं रहा कि वो आपके जरा सा कुछ इवेंट हो जाए तो वो लड़ जाएंगे, ऐसा नहीं होगा. तो इस बात को ध्यान में रखिए. जिस तरह के शोएब ने कहा कि हम पूरी चीजों को अपने जमहूरी अंदाज में लेंगे, अभी हमने जो निवेदन दिया है और ये जो चीज पहुंचेगी शासन तक, तो इंशाल्लाह हम जो है ये मैसेज उन तक पहुंचाएंगे कि जिन्होंने ये हरकत की है, बहुत नीच हरकत है ये, इंतहाई घटिया हरकत. भारत का जो पहले से जो हमारे हिंदू भाइयों का भी आप स्वामी विवेकानंद का अगर वो कोटेशन पढ़ेंगे जो सुनहरे हरूफों में लिखने काबिल है कि follow one and hate none, फॉलो वन, एक की पैरवी करो, हेट नन, लेकिन नफरत किसी से मत करो. तो ये नफरत का बाजार ये लोग खत्म करे, वरना ये देश जो है ये रहने के काबिल नहीं रहेगा और सबसे ज्यादा नुकसान उनको होगा जो इस तरह की आग लगा रहे हैं. तो मैं
इथं जी घटना घडलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये विविध संघटनेचं निवेदन आज या ठिकाणी मी आणि ठाणेदार साहेब आम्ही स्वीकारलेले आणि तात्काळ जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत आम्ही हे शासनाला पाठवतो. त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व संघटनांनी जे शांततेत आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं, त्याबद्दल तालुका प्रशासनाच्या वतीने मी आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आज जो कल जो डी एस पी साहब से बात हुई और डी एस पी साहब ने बंद के लिए परमिशन नहीं दिए थे, लेकिन मैं व्यापार संघ का अध्यक्षों का और व्यापार व्यापारी लोगों का और वकील संघ का, जिन्होंने भी ये आंदोलन को पाठिंबा दिया, उन सब का मैं आभार व्यक्त करता हूँ. और इसी के साथ साथ जो मुस्लिम भाइयों ने भी अपने हिस्से में बढ़ चढ़ के यहाँ साथ दिया, हर एक पार्टी के लोगों ने भी और अपने मुस्लिम समाजों ने भी यहाँ बढ़ के यहाँ पे एक जगह और एक व्यक्ति होने का सबूत दिया, मैं इन सब का शुक्रिया अदा करता हूँ और इसके साथ मेरे दो लफ्ज खत्म करता हूँ.
दु- दुसरी गोष्ट अशी सांगतो की जिंतूर शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांचे आम्ही मुस्लिम समाजातर्फे त्यांचे जाहीर आभार करतो. त्यांनी स्वतः आपल्या आस्थापना बंद ठेवून आणि दुसरी गोष्ट आम्हाला मुस्लिम समाजाला साथ देऊन त्यांनी हे दाखवून दिलंय की या देशामध्ये हिंदू मुस्लिम हे एकीशिवाय पर्याय नाही. त्याबद्दल तमाम हिंदू ध- धर्मांच्या समाज संघटनांच्या, राजकीय लोकांच्या, त्याच व्यतिरिक्त वकील संघाचे, इथं जमलेले तमाम मुस्लिम बांधवांचे, संभाजी ब्रिगेडचे आणि सगळे आमच्या अ, शहरातले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, विविध संघटना, सगळ्यांचा आभार मानतो आणि हे आजचा एक कार्यक्रम, हे धरणे आज इथं समाप्त होते असं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी कोल्हापूर येथील घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात आलेला होता. दरम्यान या ठिकाणी अनेक विविध संघटनेने यांना पाठिंबा दिला. त्यामध्ये विशेषतः वकील संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल व इतर वेगवेगळ्या समाज माध्यमातील काम करणाऱ्या मंडळीकडून देखील या त्यांच्या धरणे आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा देत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे निवेदन देखील देण्यात आले असून संबंधित घटनेतील जे पण दोषी आरोपी असेल त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना कडीत कडीत जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे असं यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळेस अनेक मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. तसेच यावेळेस बोलताना अनेक मान्यवर मंडळींनी हे सांगितले की ज्या ठिकाणी विशालगडाच्या तीन किलोमीटर लांब असलेला या ठिकाणी पवित्र मस्जिद आहे आणि त्या बाजूला असलेल्या मुस्लिम समाजाच्या वस्तीवर भ्याड हल्ला झालेला आहे. हा लोकशाहीचा गळा घोटणारी घटना आहे. त्यामुळे ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असल्यामुळे शासन प्रशासनाने त्वरित या घटनेतील सर्व आरोपींना शिक्षित करावे म्हणून या निवेदनामार्फत प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. तसेच यावेळेस गृहमंत्री यांनी यांचा देखील यावेळेस तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या ठिकाणी राजीनामा द्यावा असं यावेळेस अनेक मान्यवर मंडळींनी बोलताना सांगितलेलं. दुसरी गोष्ट हीच आहे की आता सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी समाज समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे का असा सवाल मुस्लिम समाजाच्या वतीने व सर्वच जाती धर्माकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे अशा घटना नेहमी नेहमी घडू नये म्हणून या घटनेतील सर्व आरोपींना तात्काळ या ठिकाणी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर लावून धरण्यात आलेली आहे. जिंतूर शहर न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर शहर न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.